बातमी क्रिकेट विश्वातून. भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीने मोठा रेकॉर्ड आपल्या नावावर केला आहे. तीनही फॉर्मॅटमध्ये असा रेकॉर्ड करणारा तो जगातील पहिलाच फलंदाज ठरला. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय संघातील स्टार फलंदाज विराट कोहली सध्या क्रिकेटच्या मैदानापासून दूर आहे. परंतु दोन फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केलेल्या विराटचा आयसीसीच्या रँकिंगमध्ये दबदबा पाहायला मिळाला आहे. आयसीसीने सोळा जुलैला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटची रँकिंग जाहीर केली. ही रँकिंग जाहीर होण्याआधी विराटचे रेटिंग पॉईंट आठशे सत्त्याण्णव होते, तर रँकिंग जाहीर झाल्यानंतर विराटचे रेटिंग पॉईंट हे नऊशेच्या पार गेले आहेत. त्याची टी ट्वेंटी क्रिकेटमधील रेटिंग ही नऊशे नऊ झाली आहे. त्यामुळे विराट कोहली हा क्रिकेटमधील तिन्ही प्रकारामध्ये नऊशेपेक्षा अधिक रेटिंगची कमाई करणारा जगातील पहिलाच फलंदाज ठरला आहे. याआधी जगातील कुठल्याही फलंदाजाला तिन्ही प्रकारच्या क्रिकेटमध्ये नऊशेपेक्षा अधिकची रेटिंग मिळवता आलेले नाही. विराटने वनडे क्रिकेटमध्ये नऊशे सदतीस रेटिंग मिळवले होते, तर कसोटी क्रिकेटमध्ये त्याने नऊशे अकरा रेटिंग मिळवले होते.